येवला नगर परिषद निवडणुकामध्ये यंदा राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. कारण ठाकरे गटानं सामान्य भाजी विक्रेत्यांच्या दाम्पत्याला थेट निवडणुकीचं तिकीट देत एक अनोखा आणि धाडसी प्रयोग राबवलाय. ज्ञानेश्वर आणि अश्विनी खैरमोडे गेले अनेक वर्ष भाजी विक्रीचा व्यवसाय करत असलेले हे पती पत्नी स्थानिक स- जनतेच्या समस्या, रस्ते, नळ योजना, सार्वजनिक सोयी सुविधा यांसारख्या प्रश्नावर सातत्यानं आवाज उठवत आले. जनतेशी सतत संपर्कात राहून काम केलेल्या या दाम्पत्याला आता नागरिकांचा पाठिंबा मिळत असल्याचं चित्र आहे. विशेष म्हणजे भाजी विक्री करतानाच आपला प्रचार देखील हे दाम्पत्य अत्यंत साधेपणानं करताना दिसतंय. आम्ही लोकांमध्येच राहिलो, त्यांचे प्रश्न ऐकले, आता तेच प्रश्न सोडवण्यासाठी उभं राहतोय, असा या दाम्पत्याचा भावनिक संदेश मतदारांपर्यंत पोहोचतोय. ठाकरे गटानं दिलेल्या या उमेदवारीमुळे येवलेत राजकीय समीकरण बदलण्याची चिन्ह दिसत आहेत. सामान्य नागरिकांनी राजकारणात पुढे येण्याचा हा आदर्श प्रयोग ठरत असल्याच्या प्रतिक्रिया स्थानिक पातळीवर उमटू लागल्या.
नमस्कार, मी सौ अश्विनी ज्ञानेश्वर खैरमोडे, राहणार येवला. मी आमचा अ, प्रभाग क्रमांक आठ अ, अ, मी अश्विनी ज्ञानेश्वर खैरमोडे आणि ब मधून माझे मिस्टर ज्ञानेश्वर मधुकर खैरमोडे, दोघेही उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाकडून आम्ही उमेदवारी करत आहोत. आमचा हा रोजचाच तुम्ही बघू शकता भाजीपाल्याचा व्यवसाय. अगदी आम्ही इथूनच प्रचार पण करतोय आणि आमचा व्यवसाय पण चालू आहे. अ, प्रचारासाठी एक दिवस वाढवून पण मिळाला आहे, त्याचा नक्कीच आम्हाला फायदा होईल. अ, सगळ्या लोकांशी थेट संपर्क असल्याने आम्हाला त्यांच्या मूलभूत गरजा काय, त्यांच्या अडचणी काय, आम्हीही सामान्य कुटुंबातले, सामान्य माणसांना काय अडचणी येतात या सगळ्या आम्हाला माहिती आहे. ते आम्ही नक्कीच एकदम नगरपालिकेत जर आम्हाला निवडून दिला, एक आम्हाला संधी दिली मतदार राजांनी, तर आम्ही नक्कीच त्या समस्या सोडवण्याचा नक्कीच प्रयत्न करू.
नमस्कार, मी ज्ञानेश्वर मधुकर खैरमोडे, शिवसेना ठाकरे पक्षाकडून मी उमेदवारी करतो आहे. एक सामान्य भाजीपाला विक्रेता जरी मी या ठिकाणी अ, दिसत असलो तरी देखील अ, माझा थेट अनेक अ, लोकांशी थेट संपर्क आहे. भाजीपाल्याच्या निमित्ताने मी अनेक अ, कुटुंबियांना परिच आम्ही दोघंही न अ, नवरा बायको आम्ही दोघंही लो- अनेक कुटुंबियांना परिचित आहोत आणि त्याचाच फायदा आम्हाला नक्कीच या निवडणुकीत होईल असा आम्हाला दृढ विश्वास आहे. त्याच अनुषंगाने आम्ही या ठिकाणी अ, प्रचार आणि व्यवसाय हे दोन्ही दोन्हीचंही ताळमेळ अगदी व्यवस्थित बनवलेला आहे.
तुम्ही पाहत आहात Vista News Marathi.